नवरात्र उत्सवामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण असताना यवतमाळ शहरात भर दिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्यानं खळबळ उडाली आहे. जुन्या वादातून ही हत्या झाल्याचं समोर आलं आहे. तर पोलिसांनी देखील वेगानं तपास करत घटनेच्या काही तासातच मारेकऱ्याला अटक केली.
गौरव बावणे असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतकाचे वडील विलास बावणे यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत घटनेचा उलगडा केला आहे. जाम मार्गावर बावणे यांची पानटपरी आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी पैशाची मदत करून अग्रवाल नावाच्या व्यक्तीला त्याच ठिकाणी दुसरी पानटपरी उभारायला मदत केली होती. मात्र 8 महिन्यांपूर्वी अग्रवाल यानं ही टपरी स्वप्नील सुलभेवार याला चालवण्यास दिली आणि इथून बावणे आणि सुलभेवार यांच्यात वाद सुरू झाला. दरम्यान रविवारी रात्री जाम मार्गावर झालेल्या किरकोळ वादात तणाव चांगलाच वाढला. दरम्यान मंगळवारी विलास बावणे आणि त्यांचा मुलगा गौरव जाम मार्गावर उभे होते. दरम्यान त्यांनी स्वप्नील आणि त्याच्या मित्रांना समजवण्याचा प्रयत्न केला. यात वाद वाढला आणि आरोपी स्वप्नीलनं शिवीगाळ करत गौरववर चाकूनं सपासप वार केले. गंभीर जखमी झालेला गौरव घटनास्थळीच कोसळला. वडिलांनी मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ऐन नवरात्र उत्सवात हत्येची घटना घडल्यानं यवतमाळ शहरात शोककळा पसरली आहे. तर अवधूतवाडी पोलिसांनी वेगानं तपास करत आरोपी स्वप्नील सुलभेवार याला अटक केली.